भारतात मजूर वर्गाची संख्या प्रचंड प्रमाणात आहे. परदेशातल्या लोकांना याचं विशेष आकर्षण असतं. सध्या रोजंदारीवर काम करणाऱ्या मजुरांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. सुरक्षेची कोणतीही साधने नसताना काम करताना पाहून लोक चांगलीच हादरलेली आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मजुरांच्या सुरक्षतेकडे क्वचितच गांभीर्याने पाहिले जाते, त्यामुळे अनेक दुर्दैवी अपघात घडतात. एका ऑस्ट्रेलियन पत्रकाराने इमारतीवर काम करणाऱ्या काही मजुरांचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यांना असं लिहिलं की भारतीय बांधकाम कामगार खूप धाडसी आहेत, पण मला वाटतं की त्यांना युनियनची गरज आहे, जेणेकरून ते साईटवर स्वतःसाठी सुरक्षेची मागणी करू शकतील. यात 9 मजले असून 9 मजले होणे बाकी आहे, म्हणजेच ते 9व्या मजल्यावर काम करत आहेत. सुरक्षतेचा मुद्दा खरं तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. व्हिडिओ पाहताना तर ते अधिकच जाणवत आहे. जराही जीवाची पर्वा न करणारे हे मजूर नेमक्या काय मनस्थितीत हे काम करत असतील देवच जाणे. तर या मजुरांना सुरक्षा ही पाहिजेच. तुम्हाला काय वाटतं त्या कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा.